हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर खूप दिवस झाले आमचे ब्लॉग येत नाही आहे. खरं तर माझी तब्येत पण ठीक नाही आहे आणि मला प्रमाणाबाहेर खोकला, सर्दी झाली आहे. 2-3 दिवस झालं बरं नाही आहे आणि खूप साऱ्या अडचणी येतात आहे. त्यामुळे आम्हाला तुम्हाला व्लॉग म्हणजे रोज तुम्ही म्हणता की रोज व्लॉग म्हणजे आम्हाला पाहायचा आहे. आम्हालासुद्धा वाटतं की तुम्हाला नवनवीन काहीतरी वेगवेगळं पाहायला भेटावं, पण खूप साऱ्या अडचणी येतात ते खूप सारे म्हणजे आजारीच पडते मी सारखी, नाही तर काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतात ते, ज्यामुळे आम्हाला व्लॉग रोज बनवायला जमत नाही आहे. आणि प्लीज तुम्ही कमेंटमध्ये <laughs> नक्की सांगत जावा की नेक्स्ट तुम्हाला कशा प्रकारचा म्हणजे कॉमेडी किंवा काय वेगळा कंटेंट पाहायला आवडेल का, ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण ब्लॉगची सुरुवात करणार आहोत. तर काय झालं आहे, रोज मी यांना म्हणते लवकर उठत जावं, लवकर, तर उठत तर नाही आहे. आणि आज पण यांनी अवनी आरुषला शाळेत सोडले, परत येऊन झोपलेत. मी उठवायचा प्रयत्न केला तरीसुद्धा उठत नाही आहे. तर माझ्याकडे एक आयडिया आहे, मी यांना सांगितलं होतं तुम्ही जर उठले नाही तर मी काही ना काहीतरी करणार, आणि आता मी तेच करणार आहे. त्यांना नाही माहिती मी काय करणार आहे. तर आता आपण पाहूया मी काय करते. तर बघू, आधी उठून बघूया, उठले तर ठीक, नाही उठले तर आपण बघूया त्यांचं काय करायचं ते. तर चला. हो हो, उठा की आहो, किती वाजले? परत का झोपले तुम्ही येऊन? नाही उठायचं का? हो. आता तुम्ही पाहिलंच असेल मी उठून सुद्धा उठले नाही आहे. तर आता मला व्हिडिओ काढायला कोण नाही आहे म्हणून मी आता हे स्टँड घेते. बघू आता स्टँडला कॅमेरा लावून मला जेवढं जमते मी तसं करते, पण मी आता बघा त्यांच्यासोबत काय करते.
ओ ओ ओ, उठा की. आ? उठा, उठा की. आ आ, किती वेळ झोपतो? माझं काम असंच अडतं. नाही उठायचं का तुम्हाला? उठले नाही तर बघा मी काहीतरी करेन, पाणी टाकेन तुमच्या अंगावरती. नाही उठायचं का तुम्हाला? आ बघा आता मी काय
आ, काय आहे?
आयुष्यपत सर.
काय यार तू?
काय?
काय केले?
तुम्ही उठले नाही ना, मी ठरवलंच होतं तुम्ही उठले नाही तर मी काही ना काहीतरी करणार. आता हे कसं काढायचं? तुम्ही उठताय की नाही?
अजून लावलं तू?
हम्म?
काय राव, हे काय केलंय? कशाला केलं तू असं?
आता काय करणार मी? तुम्ही उठतच नव्हते, पाणी टाकून बी उठले नाही.
ऐक ना, मी उद्या बघा पीठ टाकन तुझ्या तोंडावर.
टाकले तुम्ही ह्याच्या आधी पण.
मला टाकन म्हणून.
तुम्हाला नाही उठायचं का?
नको ना काढू, येडी झाली का तू? हे काय काय केलंय असलं? काय डोकं चाललंय?
अजून हे लावले तुमच्या पायाला.
दुखतंय ते, काढू बिडू नको, राहू दे. राहू दे, राहू दे ना, गप्प बस.
का राहू दे? उठायचं की नाही तुम्हाला सांगा मला.
गप्प बस, नको काढू, दुखतंय ते.
हा.
माणसांची केस नाही काढायचे असे पायावरचे, कळतं का तुला?
तुम्हाला अजून पण उठायचं नाहीये?
उठतो म्हणलं ना 5 मिनिटांनी, राहून दे ना.
काय बापरे.
नको ना, नको ना, नको ना, नको नको. कशाला लावलंय ते?
तुम्ही उठताय की नाही?
दुखले काढताना. तिकडे केस जिथे जास्त आहे तिथेच लावलंय तू पण.
काय करणार, मला लावायचं होतं. मग ते निघणारच नाही त्याशिवाय. ते निघतच नाही. पाणी लावलं तरी नाही निघणार, काय लावलं तरी नाही निघणार ते.
आपण हा.
नाही निघणार ते.
राहू दे, मी काढतो 5 मिनिटं.
नाही निघत ते. काढा बरं, तुम्ही काढा.
राहू दे. तू हे कशाला लावलंय? त्रास होतो माहिती नाही का तुला?
तुम्ही झोपले होते ना.
अरे हा, झोपलो होतो ना, मग काय झालं? काढू नको हा त्याला, तू पहिलेच सांगतो.
उठा की.
हा तो तू नको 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 नको.
नाही उठायचं का तुम्हाला?
नको लाव असं काही नको करू यार तू.
तुम्ही उठाच मला.
हा नको काढू ते तू, मी काढतो. तू नको काढू, नको काढू तू, दुखतंय ते. काय पण डोकं लावायला लागले, असलं काय करते? ऐक ना.
मग कसं काढणार? निघत नाही ते, हळूच काढते मी.
अरे नको ना, पहिले अक्कल आहे का तुला? काय केलंय?
करायचं होतं मला.
अगं गप ना.
तुम्ही रोजच असं करता, त्यामुळे मला एक तुम्हाला एक एक हे द्यायचं होतं.
थांब थांब मग थांब, हा थांब मग थांब.
तुम्हाला एक सबक शिकवायचं होतं तुम्हाला.
ह्यानी काही सबक शिकायचंय? मी दाखवून मग तुला मग मी.
तुम्ही काय करचाल मला? मी उठते, तुम्ही काय दाखवचाल?
गप ना.
मी झोपल्यावर तुम्ही या गोष्टी करता.
मी काढतो, राहू दे, तू नको काढू, तुला गरज नाही काढायची.
कसं काढणार तुम्ही?
ए, नको ना, गप ना. अरे ईडी झाली का?
मी अजून एक लावला. तुम्ही उठताय की नाही?
ह्या गोष्टी तू तुझ्यासाठी आणती का माझ्यासाठी आणती?
हा?
वायपट घालवते.
मला आणू वाटल्या.
हा
आणू वाटल्या मला.
कशाला आणू वाटलं?
तुम्ही उठताय की नाही मला सांगा पहिले. उठताय की नाही?
हे यार तू काय जरा डोक्यात हे झाली का?
आता कसं काढणार तुम्ही?
तू कशाला लावायला लागली हे उगाच?
<coughs> उठले का तुम्ही?
काय राव,
उठायचंय की नाही तुम्हाला हे सांगा मला पहिलं. तुम्ही उठले नाही बरोबर, आता कसे उठले? द्या मी काढते. ते असं नाही.
परत का लावले तू? परत का लावले? दुकान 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 दुकान.
हळू काढते ना, हळू हळू हळूच काढते तर.
तू परत का लावले?
मी हळूच काढते, तुम्ही अरे काढ मला, काढून दाखव.
मी काढतो, राहू दे, मी काढतो. ते बघ कसे चिटकलेत केस त्याला.
हे भयानक आहे.
भयानक माहिती मी पण करल, तो तोंड लावल मी ते.
तोंडाला कसं लावचाल तुम्ही माझ्या?
काय पण करते यार तू.
काढणार मी.
इकडचं काढ, काढ की आता.
काढा की, काढा की.
नको आता काढतो. इकडचं काढ पहिले. अरे येडी झाली का? नको सोडू, गप ना.
हा मग काढते ना मी व्यवस्थित.
हे नको काढू हे.
मी हे काढते, काढते मी व्यवस्थित काढते. सारखं की हात तरी काढा, हात काढा की.
अरे येडी काय तू, जरा काही पण करते यार तू.
थांब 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 थांब.
काय नाही होत, थांबा.
काय नाही होत, हे बघ काय झालंय. काय नाही होत, काय काय नाही होत.
काय नाही होत.
अगं थांब ना.
पोरी किती सहन करतात, थांबा.
अरे पोरींच्या वेगळे, त्यांच्या पायावर केस तरी असतात का?
असतात असतात.
हा, असतात का? थांब जरा. हे बघ कसं, बघ, बघ, बघ.
मी लावते तेल, लावते तेल.
थांब थांब. अयो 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 अयो, थांब थांब.
तुम्हाला नाही येणार काढ.
तो वाटत एक तर बरमोड्यावर फिरतो मी.
सगळे काढू का मी? मग पॅन्ट घालून फिरा, बरं झालं बरमोडा तरी बंद होईल तुमचा. मला असं पण यांचा बरमोडा घातलेला आवडत नाही, ते बरमोडाच घालून हिंडत असतात, मला नाही आवडत. आता तुम्ही फुल बरमोडा घालून फिरचाल है ना?
आ, वा, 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 वा.
बापरे किती निघले बघा. ई केवढे केस आहेत.
ही काय? हे बघ.
अजून एक लावू का?
काय लावू का? हे कसं दिसतंय?
काय नाही होत, काय नाही दिसत.
काय तू काय करायला लागली? बघू दे बरं ते इकडं. ते कशाला, ते काय आता काय ते खाऊ का त्याला?
मग काय देऊ? तर बिचाऱ्यांच्या पायाचे केस.
कुठं कुठं लावलं होतं? हे आपण पायावर होतं का?
नाही लावलं, द्या लावते.
कशाला लावती? हो ना, डोकं नसल्यावानीच करते, काय पण काय पण सुचवते.
अर्धे केस गेलेत, अर्धे केस आहेत. मस्त वाटतंय. आता फुल बरमोडा घालतील हे. मला हा बरमोडा आवडत नाही.
बघ ना ते कसं दिसतंय.
आई गं. तुम्हाला कळत नाही का पण मला बरं वाटत नाहीये? आता काय त्यालाच बघत बसणार आहे का तुम्ही? म्हणजे मला खरं तर मदत केली पाहिजे. मला आता बाहेर जायचं म्हणजे क्लासला तर टाइम झालाय. कधीतरी मदत केली तर खूप करणार आणि कधी कधी करणारच नाही. आता
नाही पण मदतीचं नाही, मी म्हणलं होतं ना उठतो, तू नव्हतं करायला पाहिजे माहिती आहे.
मला उशीर होतो. केवढे केस निघले त्यांचे.
शी, काय दाखवते तुझ्या तोंडाला लावल मी, बघ तू.
तोंडाला कसं लावाल तुम्ही माझ्या? तोंडावरच काय आहे तेव्हा?
चुरचूर करते म्हणे.
तरी मी नीट काढलंय. हळू काढला असता ना तर तुमचं पार हे झाला असता. चांगला पाय गोरा झालाय तुमचा, कशाला टेन्शन घेताय?
नव्हतं का? अगं पण अर्धा अर्धा झालंय की तसं.
मग काढू का पूर्ण?
गप.
चांगलं झालंय पाय.
डेंजर केले पण तू.
आता ते निघत नाही. तुम्ही साबण जरी लावलं तरी पण निघत नाही.
आपण मग काढायचं कसं याला? हे काढून दे तू मला हे.
आता ह्याला कसं आहे, वेगळंच स्ट्रिप्ट आहे, याला साबण जरी लावलं तरी निघणार नाही. त्याच्यामध्ये आहे एक छोटीशी क्रीम, त्याच्याने निघेल.
काय करायचं ते?
त्याच्याने चोळायचं फक्त.
तुला आणलेल्या गोष्टी तू माझ्या वापरते म्हणलं, तुला काय वाटतं का राव?
मला काही नाही वाटत.
या व्हिडिओसाठी काय पण कर. तर बघा हे कसं दिसतंय, अर्धे इकडं केस आहे तिकडं नाही. तो बघा किती गोरा झालाय. टॅटू इकडं आहे. तुला दाखवतो मी, बघ तुला काय करतो मी.
तुम्ही माझ्यासोबत लय वेळा रात्रीचं काहीही केलंय तुम्ही. एकदा पीठ टाकलं होतं माझ्या तोंडावर, मला पूर्ण गरम गरम झालं होतं, मला चांगलं आठवतंय. तुम्ही काहीही करता, मी तुमच्यासोबत काहीच करत नाही.
अरे पण
तुम्ही आतापर्यंत लय वेळा केलं, आता मी हे केलं.
आता बघ ना, या साईडला अशीच केस आहेत, या साईडला काढलेत तू अर्धे, कसं दिसतंय ते? हे बघ त्या व्हिडिओमध्ये तर कसलं दिसतंय बेकार, कसलं भारी दिसतंय ते.
भारी दिसतंय ना? तुम्हाला काय वाटतंय गाईज?
काढ आता ते, भारी दिसतंय.
पण तुम्ही तुमच्या नवऱ्यावर ट्राय नका करू, नका करू.
तू स्वतः कर आणि त्यांना सांग नको करू.
हा आता मी केलं, मला माहिती होतं.
हा हा
आणि
आणि काय आणि दाखवतो ना तुला आता.
तुम्ही नका ट्राय करू, करू शकता तुम्ही सुद्धा ट्राय, नाहीतर मार खाचाल.
आणि तुम्ही पण करा ट्राय. काढ त्याला आता. मी तुला एक ते काढल्याशिवाय मी तुला नाही सोडणार आहे क्लासला.
ह्याच्याने काढायला लागला आपल्याला.
काय आहे ते? राहू दे, नाही तर राहू दे, तेल लावते.
तेलनी नाही निघत ते, नाही निघत तेल.
मग किती चिकट आहे हे बघ.
ते खूप चिकट आहे ते. तुम्ही पाणी लावचाल तर ते बिलकुल निघणार नाही, तेल लावचाल तरी निघणार नाही, ते फक्त ह्याने निघेल. कसं वाटलं मग तुम्हाला सकाळी गुड मॉर्निंग कशी वाटली तुम्हाला?
बेकार गुड मॉर्निंग होते. असलं काही करत नको जाऊ, टेन्शन येतं मला.
टेन्शन म्हणजे तुम्ही आता रोज लवकर मी एका आवाजात उठचाल तुम्ही माझ्या.
मी दाखवल ना मग तू नाही उठल्यावरती मला काय असलं.
मी उठते, मला माहिती आहे, मी जागीच असते. मग मी एवढ्या झोपेत नसते,
जागी असते. हा
मी एवढ्या झोपेत नसते.
झोपची गरज आहे मला म्हणून झोपतोय. झोपणं चांगलं असतं.
काय गरज आहे तुम्हाला?
हा
किती झोपता?
किती झोपतो. उठलोय ना आता, उठलोय आता.
कधी कधी दुपारचे पण झोपता.
कसं दिसतोय तशी
करते ना मी साफ तुमचं,
काय साफ करते राव.
मग करा तुम्ही. मला प्रमाणाबाहेर खोकला झालाय, खोकून खोकून हे झालंय. कसं वाटतंय?
किती बघू आता.
निघतंय का? निघतंय?
निघतंय वाटतं खाली. असलं काय नको करत जाऊ बाबा. निघलं का?
बघा, काढा, नाही तर निघत नाही, ते राहतं तसंच.
अवघड आहे राव. धरे काढ इकडचं, इकडं हात नाही जात आहे. ते नको, हे आहे, हे ह्याच्याच घे, या साईडचं का मागचं ते इकडं.
कुठल्या?
हा का इकडचं.
पकडा, हे निघला असेल मे बी. तर गाईज, आता हे मला खूप बडबड काढणार आहेत. आता व्हिडिओ चालू असल्यामुळे मला एक फायदा झाला खरं तर, <laughs> कारण की यांनी मला जास्त बडबड नाही केली, नाही तर माझ्यावर राशन पाणी झालं असतं भरपूर सारं झोपेत. कारण की यांची झोप खराब करणं म्हणजे हे मला खूप बोलतात पहिल्यापासनं. तुमचे पण मिस्टर असेच करतात का मला नक्की सांगा, कारण की हे झोपेबाबतीत खूप हे खरं तर यांनी व्हिडिओ चालू होता म्हणून शांत बसले, मला तर असंच वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? तर हे असेच <laughs> व्हिडिओमुळे मला जरा चान्स भेटला यांच्यावरती प्रँक करण्याचा. आणि हे आता सकाळचं लवकर उठतील असं तर अपेक्षा आहे मला. तर <laughs> कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही नका घरी ट्राय करू, नाहीतर सगळ्यांचे म्हणजे कसं असतं, <laughs> तुम्ही व्हिडिओ काढत असाल तर नक्की ट्राय करा, नाहीतर नका करू, नाहीतर तुमच्यावरती राशन पाणी होईल माझ्यासारखं. आता होईलच माझ्यावरती. तर चला बाय बाय, आणि नेक्स्ट ब्लॉग काय पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. Bye bye.